हॅलो, नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे kitchen tourचा. ॲक्च्युली मला होम टूर पण करायचा आहे, पण त्याचा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन मी तुमच्यासोबत नेक्स्ट दोन तीन वीकमध्ये. तर आता मी माझं प्रॉपर kitchen कसं सेट केलं आहे, कसं काय कुठे कुठे काय ठेवलं आहे ते तुम्हाला मी प्रॉपर पद्धतीने दाखवेल. जर का तुम्हाला थोडा पण व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या kitchen tourला. मी तुम्हाला प्रॉपर दाखवते कुठं काय ठेवलं आहे ते. चला तर मग बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या kitchen tourला. बघा, हॉलमधून मी डिरेक्ट असं kitchenमध्ये आले आहे, म्हणजे हॉलमधून तुम्ही डिरेक्ट kitchenमध्ये येऊ शकतात, एकदम ओपन असा स्पेस आहे. आणि हा माझा सुंदर असा kitchen, तो मी खूप छान असं माझ्या पद्धतीने डेकोरेट केला आहे. आणखी पण भरपूर काही काही करायचं आहे, पण ठीक आहे, हळूहळू होईल. इथे माझं सुंदर असं देवघर आहे, छोटंसं आहे. आणि, आणि वरती का केलं आहे कारण अनु छोटी आहे, ती प्रत्येक देवांना खेळायला वगैरे घेते, त्यामुळे नको वाटतं, त्यामुळे मी वरतीच ठेवलं आहे. आणि kitchenच्या बरोबर समोरच्या साईडला अशी मी माझी रॅक ठेवली आहे. रॅकच्या साईडलाच हे असं मी क्रिएटिव्ह बनवलं आहे, म्हणजे डी आय वाय केलं आहे मी घरीच.
रॅकच्या
पुठ्ठा होता, पुठ्ठ्याचं केलं आहे आणि इतकं सुंदर आहे, कोणी पण म्हणतं की ते कुठून आणलं आणि कितीला आणलं, म्हणजे एवढं सुंदर झालं आहे ते. नंतर रॅकवर अशी माझे जेवढे माझ्याकडे भांडे होते तेवढे ठेवले आहेत. इकडे आम्ही जास्त भांडे काही आणले नाही, जेवढे आहेत तेवढे. बाकीचे जे मोठे मोठे आहेत ना, मोठे मोठे पातेले वगैरे ते मी पोटमाळ्या ठेवले. सगळ्यात वरती इडलीचं भांडं वगैरे, नंतर खालच्या ह्याच्यात तांबे, वाट्या, फुलपात्रे, बाऊल आणि ते जे दिसत आहे ना तिथे मी माझं ब्रश वगैरे ठेवला आहे.
ठेवले आहे.
म्हणजे बेसिंग घासायचा ब्रश आहे तो तिथे ठेवला आहे. बेसिंग घासायला वेगळा ब्रश आहे आणि टॉयलेट बाथरूमचे वेगळे आहेत. इथे माझे सगळे कप ठेवले आहेत. नंतर कपच्या समोर बरोबर माझ्याकडे ग्लास आहेत, ग्लास अजून पण आहेत ठेवून दिले आहेत.
ते मी
त्याच्या खालच्या साईडला छोट्या प्लेट्स आणि इकडच्या साईडला मोठ्या प्लेट्स जे काही मोठ्या आहेत त्या. आणि खाली आहे माझे पातेले, मिक्सरचं भांडं.
मिक्सर
पातेले हे सगळे रोज लागतात, त्यामुळे मी हे खालीच ठेवले आहेत. आणि खाली आहे कुकर, कुकरच्या खाली पोळपट, इकडे कढया जे काही छोटे मोठे आहे ते, आणि खालच्या साईडला लोणच्याची बरणी वगैरे आहे. आता इकडे बेसिंगचा एरिया, बेसिंगच्या एरियाची इकडं टॉयलेट बाथरूम आणि टॉयलेट बाथरूमच्या बरोबर इकडे ही कि-, kitchenची फरशी आहे.
मी इथे एक
आरसा लावला आहे कारण अंघोळ केल्याच्या नंतर इथे बर-, बघायला बरं पडतं. आणि एक हात पुसण्यासाठी रुमाल. चला आता kitchenकडे वळूया. kitchen हे भरपूर मोठं आहे, म्हणजे खूप जास्त मोठं आहे. मला जसं पाहिजे होतं तसं माझं kitchen आहे. इथे एक शेल्फ आहे वरती, बेसिंगच्या बरोबर वरती शेल्फ आहे. हे माझं बेसिंग, दोन नळ आहेत. त्या शेल्फवर मी असं छान सुंदर असं मनी प्लांट ठेवला आहे आणि घासणीचा डबा.
आहे.
इथे आमचा आरो, पाण्याचा फिल्टर, हा पण नवीनच घेतला आहे, इकडे यायच्या जस्ट आधी घेतला होता दोन तीन दिवस, तर मग तिकडूनच आणला आहे पुण्यावरून आम्ही. आणि नंतर ही एवढी छान अशी मोठी, त्यामुळे व्हेंटिलेशनचा काहीच प्रॉब्लेम येत नाही इथं.
ती विंडो
इथं मी मनी प्लांट ठेवला आहे बॉटलमध्ये, खूप छान वाटतं. आणि ते समोर दिसत आहे ते मिरच्याचं झाड आहे, ते मी बाल्कनीमध्ये ठेवलं होतं, पण म्हणलं की इथं थोडंसं त्याला राहू तीन वाजता ऊन येतं म्हणून.
थोडं ते
आणि हे जे चार दिसत आहेत ना, हे मी मीशोवरून मागवले आहेत. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी त्याची लिंक देईन.
लिंक इथे
माझं छोटंसं क्रॉकरी युनिट, माझ्याकडे जास्त क्रॉकरी नाही तिकडे, पण जेवढं काय आहे तेवढं मी असं सजवून ठेवते छान असं. म्हणजे मला लागतं, काचेचे भांडे मला खूप जास्त आवडतात, मग त्यातच मी खाते पिते, जेवढे आहे तेवढे माझ्यापुरते भरपूर आहे. आणि एवढा सुंदर असं माझं kitchen मोठा आहे, म्हणजे लागतो मला मोठे kitchen च मला आवडतात, छोट्यामध्ये कंजेस्टेडमध्ये मला अजिबात नाही जमत. आणि इकडच्या साईडला मी असं माझ्याकडे एक्स्ट्राचा पाट होता, मग त्या पाटवर असं माझे छोटे छोटे जे काही हँडी पडतात ना भांडे, म्हणजे लगेच लागतात, ते असं ठेवलं आहे. तेल, मसाल्याचे डबे, चहापत्ती वगैरे.
आणि
इकडे मिक्सर, मिक्सरच्या वर पोळीचा डब्बा, असा गॅसच्या पलीकडचा कॉर्नर माझा छान असा मी डेकोरेट केला आहे. तिथे एक मनी प्लांट पण ठेवला आहे आणि त्या मनी प्लांटचं बॉटल दिसते ती मी डी आय वाय बनवली आहे घरी, खूप सुंदर वाटते. म्हणजे कोणी म्हणलं तरी म्हणतात की विकतचं आणलं आहे का. तर kitchen च्या खाली इकडे इकडच्या साईडला डस्टबिन आणि भांड्याची रॅक, दुसऱ्या पोर्शनमध्ये गॅसची टाकी, तिसऱ्या पोर्शनमध्ये पिठाचे डबे आणि चौथ्या पोर्शनमध्ये जे काही आम खाऊचे किंवा एक्स्ट्राचं ग्रोसरी ते सगळं इथे ठेवलं आहे.
ला खाऊ
आणि चौथ्या पोर्शनमध्ये गॅस सिलेंडरची टाकी आणि एक डब्बा ठेवला आहे, कारण इकडे जागा नाही म्हणून.
मध्ये
आणि इथे माझे पाण्याचा हंडा आणि एक्स्ट्राच्या जे काही बॉटल आहेत त्या मी इथे ठेवते. असं म्हणजे फ्रीजच्या आणि kitchen च्या मध्ये असं जागा आहे, त्यामुळे तिथं मी त्याचा यूज केला. आणि कांदे पण मी kitchen च्या खालीच ठेवते, तुम्ही आता पाहिलेच असतील. नंतर इथं आमचा फ्रीज, फ्रीजवर हा रुमाल अडकून ठेवते मी, कारण हँडी पडतो.
तिथेच
नंतर ताट वगैरे पुसण्यासाठी जेवताना ताट घेतो, मग ते लगेच पुसून तिथंच रुमाल ठेवते मी असं अडकून. नंतर फ्रीज उघडल्याच्या नंतर असं माझं बरंचसं सामान मी त्यामध्ये स्टोअर करून ठेवलं आहे. काय ऑर्गनाईज नाही एवढं, पण ठीक आहे चला. आपण असं आवरलं की असं ते खराब होतच चालतं, त्यामुळे आठवड्याला मी फ्रीज हा क्लीन करते. फ्रीजच्या वरती इकडच्या साईडला सगळे चार्जर वगैरे, हे फ्रीजचा जो कवर आहे ना तो एवढं युजफुल होतो ना, म्हणजे काही आणलं की तिथेच ठेवा. आणि त्याच्यावरती सुंदर असं मी बांबू प्लांट ठेवला आहे. इकडच्या साईडला पण भरपूर असं गोळ्या औषधं वगैरे काय काय आहे, याच्यावर सुंदर असं बांबू प्लांट ठेवला आहे. आणि एक क्यूब ठेवला आहे, ते प-, पलीकडचं दिसत आहे ते फ्रूटचं बास्केट आहे, ते पण मी तिथंच ठेवलं आहे. त्यात सध्या फ्रूट संपले आहेत. आणि हे अनुचं सुंदर असं ॲक्च्युली गल्ला आहे तो माझा एक एक्स्ट्राचा मोबाईल पण मी तिथंच ठेवते. kitchen च्या वरती अशी फरशी बनवून घेतली आहे आणि त्यावर माझे सगळे जे काही माझ्याकडे डबे आहेत ना, डबे म्हणजे बरण्या, ते सगळे ठेवलं आहे. आता आमच्या इकडे याला बरण्याच म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ना, डबे वगैरे म्हणतात, तर ते थोडंसं ॲडजस्ट करा. तिथे एक सुंदर असं मी बांबू प्लांट परत ठेवला आहे आणि एवढ्या सगळ्या बरण्या माझ्याकडे आहेत. ॲक्च्युली मी तिकडून काहीच नाही आणलं, हे समोर दिसत ना सेम सेम याच फक्त आणल्या, ह्या बाकीच्या सगळ्या माझ्या भावाने आणल्या आहेत, दुकानातून विकत आणल्या आहेत. आणि इकडं आमचं जे ग्रोसरीचे एक्स्ट्राचे सोप, भांड्याचे, कपड्याचे वगैरे, एक्स्ट्राची टूथपेस्ट वगैरे सगळं इथं ठेवलं आहे.
एक
आणि इथं सुंदर असं एक प्लांट ठेवला आहे. प्लांट म्हणजे ते आर्टिफिशियल आहे. असं हे सुंदर असं म्हणजे खूप छान दिसतं. हा कॉर्नर आहे ना मला खूप जास्त आवडतो, म्हणजे खूप मस्त वाटतो. आणि सगळे डबे वगैरे भरलेले असेल ना तर भारी वाटतं, म्हणजे एक मन प्रसन्न होतं. आणि हे जे जे दिसत आहे ना हे मी डी आय वाय बनवलं आहे, हाताने बनवलं आहे. खूप छान. मला म्हणजे पहिले एवढी आवड होती ना, आता पण आहे बऱ्यापैकी, आता व्हिडिओमुळे वगैरे एवढा टाईम भेटत नाही.
पण
आणि इकडे आहे आमचं रूम, जे बे जे की बेडरूम आहे. आणि त्या दाराला असा पडदा आम्ही हँग केला आहे. आता एकदम थ्री डीमध्ये मी माझ्या kitchenचा लुक दाखवते. त्या पहिले बघा पोटमाळ्यावर असं काय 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 भांडे म्हणजे भांडे आहेत एक्स्ट्राची, एक्स्ट्राचं जे काही सामान आहे, कारण एवढाच घरामध्ये एवढाच फक्त पोटमाळा आहे त्यामुळे तिथेच ठेवलं आहे. आणि ते जे दिसत दिसत आहे ते मला पायपुसणी कंटिन्यू लागतेच, कारण थोडंफार काही उडलं की लगेचच ते पायाला चिकटतं, मग नको वाटतं. त्यामुळे एक पायपुसणी kitchenमध्ये ठेवतेच.
मी
असं हे माझं kitchen आहे. आता एकदम थ्री डीमध्ये म्हणजे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने कळेल, त्यामुळे एकदम थ्री डीमध्ये मी माझं kitchenचा लुक तुम्हाला आता दाखवते. यामुळे तुम्हाला कळेल की प्रॉपर असं kitchen कुठे आहे आणि कसा लुक आहे. प्रॉपर म्हणजे पूर्ण दिसतं, थ्री डीमध्ये एकदम पूर्ण दिसतं. त्या पहिले एक लुक तुम्ही बघून घ्या माझ्या kitchenचा, किती सुंदर आहे ना.
रेंट
असलं म्हणून काय, तिथे आपण राहतो, तिथे आपण पैसे देऊन राहतो, फुकट नाही राहत, त्यामुळे आपलंच आहे असं करूनच मी हे छान असं डेकोरेट केलं आहे.
आप
गावाकडे आहे पण ते पण मी खूप छान डेकोरेट केलं आहे, पण त्यापेक्षा इथे आम्ही जास्त राहतो गावापेक्षा.
म्हणून इथं
छान असं डेकोरेट केलं आहे बघा. आता थ्री डीमध्ये हॉलमधून असा लुक येतो पूर्ण kitchenचा, एवढं सुंदर वाटतं ना थ्री डीमध्ये तर बघा. आणि तिथे समोर दिसतो तो मी बल्ब लावून घेतला आहे. मला kitchenचं काही शूट वगैरे करायचं असेल ना तेव्हा बरं पडतं, कारण इकडे मागं बल्ब होता आणि पूर्ण अंधार असं kitchenवर येत होता, त्यामुळं काहीच शूट चांगलं होत नव्हतं आयफोन असूनसुद्धा. त्यामुळे मी असं तिथं बल्ब लावून घेतला आहे भैयाच्या साह्याने. असं पूर्ण आमचं kitchenचा थ्री डीमध्ये लुक आहे.
तुम्हाला माझं kitchen.
kitchen कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि थोडेफार काही चेंजेस असतील, म्हणजे काही चुकीचं ठेवलं असेल मी कोणत्या दिशेला वगैरे, तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी ते चेंजेस करेल माझ्या kitchenमध्ये. आणि लवकरच मी माझं one B H K home tour तुमच्याशी मी शेअर करणार आहे, त्यासाठी प्लीज स्टे ट्यून.
कसं वाटलं तुम्हाला माझं kitchen हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कमेंटमध्ये सांगा मला की तुम्हाला कसं वाटलं किंवा याच्यामध्ये काय वेगळं ठेवलं, कोणत्या साईडला काय ठेवलं नाही किंवा काय माझ्याकडून चुकलं असेल ते पण मला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तसं सुधारणा करेन माझ्या kitchenमध्ये आणि आणखी काय काय इन्क्लूड करायला पाहिजे माझ्या kitchenमध्ये ते पण मला नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.